मंडळी, ही पहा कुल्फी. ही कुल्फी मी खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने केली आहे, म्हणजे कॅरेमल नाही ना आरारोट नाही ना कॉर्नफ्लॉवर नाही. तर चला बघूया. त्यासाठी मी घेतलं 1 लिटर दूध. दूध तापल्यानंतर मी थोडंसं दूध बाजूला काढून घेतले आणि बाकीचं दूध मी आटवायला ठेवलं आहे. तर आपल्याला दूध आटवून घ्यायचं आहे आणि दूध आटवतानाच मी त्यात टाकले 2 चिमूट केशर. केशर ह्याच्यामुळे टाकले की आपल्या कुल्फीला अगदी नॅचरल कलर आला पाहिजे आणि छान दिसली पाहिजे कुल्फी आपली. तर तुम्ही पण थोडंसं केशर असेल तर टाकू शकता, नाही टाकलं तरी चालेल. तर त्यासाठी आता आपल्याला 7 काजू आणि मी 7 बदाम घेतलेत आणि हवी तशी साखर गोडीप्रमाणे मी अर्धी वाटीच्या थोडी जास्त घेतली आणि आपल्याला ते वाटून घ्यायचे. भरड नाही वाटायचं, चांगलं बऱ्यापैकी बारीक वाटलं आहे मी. आणि आता आपल्याला टाकायचे ते दुधामध्ये. दुधामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, कारण आपल्याला कुठेही मिक्सरवर फिरवायचं नाही नंतर. तर बिलकुल गाठही झालेली नाही. हे पहा, मस्त आपल्याला आता याच्यानंतर 3 ते 4 मिनिट चांगलं दूध उकळून घ्यायचे. त्याच्याबरोबर काजू बदामही जरा व्यवस्थित त्याच्यामध्ये शिजवून घ्यायचे, म्हणजे चांगले अगदी मिक्स होतील दुधामध्ये आणि त्याने घट्टपणा पण येईल. तर 3 ते 4 मिनटानंतर आपल्याला करायचा आहे गॅस बंद. गॅस बंद केल्यानंतर जे आपण दूध बाजूला काढून ठेवलं होतं त्यात मी 4 चमचे मिल्क पावडर मिक्स करून घेतली आणि ती पूर्ण गाठी विरघळून घ्यायची आहेत आपल्याला. तर पूर्ण खालीच मी गाठी विरघळून घेतलेत आणि आता आपल्याला दुधामध्ये ओतून घ्यायचे. गॅस बंदच आहे, पूर्ण ओतून घेतले आणि थोडा वेळ एखाद मिनिट हलवून घेतले गॅस बंद असताना. त्याच्यानंतर एखाद मिनिटाने आपल्याला गॅस चालू करायचा आहे आणि पुन्हा दूध थोडंसं आटवून घ्यायचं आहे. हे पहा, मस्त दूध आपलं आटत आलं आहे आणि साईडचं पण काढून पातेल्याचं आपल्याला आतमध्ये साय टाकायचे आहे. बऱ्यापैकी दूध घट्ट झालं आहे आपलं. हे पहा, मला अशी कुल्फी करायचीच होती बिना झंझटवाली. तर आता गॅस बंद केला आहे मी आणि कुटलेली वेलची साधारण मी 5 वेलची घेतल्यात आणि त्या कुटून घेतल्यात, त्याही मिक्स करून घेतल्या. आणि आता आपल्याला करायचे दूध थंड. तर मी अशी कुल्फी करून बघणार होते की बिना कॅरेमल बिना कॉर्नफ्लॉवर, तर बघू म्हटलं कशी होती. तर आता मला लागणार आहे थोडासा पिस्ता वरती सजवण्यासाठी. हे पहा, अशा पद्धतीने झालं आहे दूध घट्ट एवढं झालं आहे. आता मी घेते 2 कप भरून, माझ्याकडे कप आहेत या पद्धतीचे चिनी मातीचे, तर मी कप भरून घेते दोन्ही पण.
आपले दोन्हीही कप भरून झाल्यानंतर थोडासा पिस्ता घातला आहे आणि केशर घातलं आहे त्याच्यावर छान दिसण्यासाठी. आणि त्याला आता फॉईल पेपर लावणार आहे आणि फ्रीजरमध्ये ठेवणार. 7 ते 8 तासासाठी मी फ्रीजरमध्ये ठेवून देते. बघूया आपली कुल्फी बनते का बिना झंझटवाली. तर हे मिक्सरवर सुद्धा मी फिरवून घेतलेलं नाही. 7 ते 8 तासानंतर पहा मस्त बनली की नाही कुल्फी आपली, सुंदर, खूपच छान. अगदी कॉर्नफ्लॉवर नाही ना कुठलं काहीच घातलेलं नाही मी दूध पावडरशिवाय, किंवा कॅरेमल केलं नाही किंवा मिक्सरवरनं फिरवून घेतलं नाही, म्हणून मी याला म्हणते बिना झंझटवाली कुल्फी. छान आहे ना, आवडली?